नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या दिवशी पासून महिलांना मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर. बघा यादीत तुमचे नाव आहे का? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब महिला कुटुंबांना वर्षभरात 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. या योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य काय आहे? आर्थिक दुर्बल घटकातील पात्र महिला कुटुंबांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच महिलांचे आरोग्य आणि गृहकार्य करण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. महिलांच्या स्वावलंबनाला चालना देण्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. हा निर्णय म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारचे आणखी एक मोठे पाऊल आहे. योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो? या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबात 5 सदस्य असणे आवश्यक आहे आणि त्यात 14.2 किलोचे LPG gas cylinder असणे गरजेचे आहे. तसेच महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थ्यांनाही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अर्ज प्रक्रिया काय असणार आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या गॅस एजन्सीमध्ये eKYC करणे आवश्यक आहे. याद्वारे तुमच्या पात्रतेची तपासणी केली जाईल आणि पहिल्यांदा तुम्हाला याची सविस्तर माहितीसाठी गॅस एजन्सीकडे संपर्क साधावा लागेल. त्यानंतर तुमच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. तसेच मित्रांनो, विशेष सूचना पण दिलेल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या नावाची मोफत 3 गॅस सिलेंडर या यादीत असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल. म्हणजेच महिलांच्या सबलीकरणासाठी आणखी एक उपाय आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेव्यतिरिक्त महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणखी काही महत्त्वपूर्ण उपाय केले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील मुलींना शिक्षण, आरोग्य आणि पोषण सेवा मोफत उपलब्ध करून दिल्या जातील. तसेच या योजनेअंतर्गत महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन त्यांचा आर्थिक स्वावलंबनास चालना दिली जाईल. तसेच या कार्यक्रमाअंतर्गत महिलांच्या विविध समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यात येते आणि त्यांच्या उत्थानासाठी प्रयत्न केले जातील. मित्रांनो, असे महाराष्ट्र सरकारच्या महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक उपक्रम सध्या राबविले जात आहे. या सर्व उपक्रमाचा संयुक्त परिणाम म्हणजे महिलांचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक स्थितीत सुधारणा होणे हा होणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्र सरकारची महिला सक्षमीकरणासाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेद्वारे गरीब महिला कुटुंबांना मदत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच सामाजिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिला कुटुंबांना या योजनेद्वारे मदत मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांचा सक्षमीकरणाच्या दिशेने महाराष्ट्र सरकारने आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलणार आहे. मित्रांनो, अर्ज प्रक्रिया काय असणार आहे आपण त्याचा व्हिडिओ सविस्तर आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामध्ये तुम्ही सर्व माहिती आपण त्याबद्दल देणार आहोत, अर्ज प्रक्रिया कसा करावा. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.